नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज कुठं आलोय? आज आलोय आम्ही आमच्या मामाच्या घरी, म्हणजे हिच्या घरी आले. ही भाऊज आहे छोटी माझी. वर बघ की बा. हाय कर सगळ्यांना. दिदूबाई, आमची मधुरा, ही माझी मोठी बहीण आहे. मनीषा ताईने दोघींनी व्हिडिओ काढला होता त्यांच्या घरी आल्यावर, हाय का नाही? सगळ्यांनी कमेंट केले, बहिणी बहिणी दिसतात. <laughs> आणखीन दिसतात दोघी जरी बहिणी बहिणी. आमच्या आई बसली. हाय हाय कर ग. ॲनिव्हर्सरी झाली परवा दिवशी, आम्ही गेलतो सगळेजण. का चला, मामी कुठे गेल्या?
हाय.
आमच्या मामी, प्रीतीची मम्मी या की ग ताई. आणि त्यांच्या घरी आला आम्हाला जेवण आहे, रस, चपाती, आणखीन काय काय ग, मटकी, बटाटा, पिवळा बटाटा, आणखीन कुरडई, आणखीन काय काय बाया लय केलंय. हां, तिकडं चपाती मस्त केल्यात आणि छान असं घर आहे त्यांचं. आता घर पूर्ण दाखवते. मस्त घर आहे. आम्हालाच घर नाही, आता आम्हाला घर बांधायचंय. <laughs> हां, आमची कुरडई, हां कुरडई पण ते आमची ताई, माझी 3 नंबरची बहीण. आम्ही सगळ्या 5 जणी आहे ना. आता हे कुठे गेली ती सगळ्यात बारकी? सगळ्यात बारकी कुठं बाहेर आहे. इकडं मस्त असा व्हिडिओ. हां बघू, ही ये बाई इकडं चल.
गोजरी.
ही सगळ्यात लहान बहीण आहे माझी.
गोजरी.
आणि एक तिकडे ह्याला असते, कुठं ग? आता बदली झाली मनमाडला.
मनमाड.
हां, पण पुण्याला दिलंय तिला है ना.
वेदू.
म्हणजे अशा 5 जणी आपण कधी एकत्र होईल?
आता 4 जणी झालोय, दीदी राहिली फक्त.
दीदी राहिली म्हणजे ती मनमाडला आहे ना, ती नाही आली. सुरतवरनं तिची इकडे बदली झाली.
हाय बाय कर, बाय कर सगळ्यांना.
त्याच्यामुळं
इकडे बघ, बाय करणार आहे आम्ही.
बाय
बाय बाय कर.
अयो वेदा.
बाय. पी दे सगळ्यांना, पी दे.
पी द्या, पी द्या.
हा मावला द्या.
मला द्या, मावला द्या,
अयो, मावला.
नाही, मावला नाही. सगळ्या बरं इकडं इकडं काय सगळ्यांना बाय कर.
मम्माला द्या पी.
बाय सगळ्यांना बाय.
मम्माला.
मम्माला द्या, मम्माला.
मम्माला दे.
मम्माला, मम्माला.
अयो, दिलंय दिलंय दिलंय.
मला मावला.
छान छान ड्रेस आणलाय आम्ही वेदाला, है ना वेदा?
हो.
ड्रेस कसला छान छान, अयो, छान छान.
पी.
मला मला मला.
ह्या मावला, ह्या मावला.
मावला दे आपल्या मावला.
द्या. हा. दिलाय दिलाय दिलाय. टाण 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 वाजल.
वाढलं का जेवण? चला आता मी घर दाखवून येते.
ए नाही बाबा
कोणाचा?
ते रूम मध्ये जाऊ म्हणून झोपली.
कुठं चालली?
देवघर
चालली होय तू? थांब की आपण जाऊ आता. देव, हा देवघर, हा देवघर, पहिला देवघर.
हा देवघर देवघर देवघर.
हा चला देवघर दाखव.
काय माहिती पास केले का? कोण काय म्हणून सगळी बाई आपण जाऊ ना.
बघा, वाव किती छान आहे बघा, मस्त असं देवघर आहे.
गोजरी चल. ए चला आम्ही निघतो, तुम्ही उद्या लवकर. लई किरकिरी चालू झाल्या. ए चल ग.
तुला नाही आणल्याशिवाय
येणार आहे का तुला? तू का तुला तर यायलाच लागल ना.
काय माझ्या सासरवाडी तिथे येण्यासारखं मला लगेच काम करावं लागतं.
मग असू दे. काय नाही काय नाही काय नाही, तुला काही चालणार नाही, यावं लागेल.
हे आमच्या प्रीतीची रूम आहे. हे माझा भाऊ आहे बघा. ही प्रीतीची रूम. खूप छान असं घर आहे मस्त. आमची गोजेरी इथं बघा. ही मामा मामीची बेडरूम. मस्त असं घर आहे.
ए चला बाय बाय.
म्हणू झोपली, म्हणू झोपली, दाखव. झोपलंय ग पिल्लू. चला सगळी गेली काय खाली? सगळी खाली
तिकडे तिकडं
कुठं? इकडे आहेत का? आमचं मामा बघा, आमचं पप्पा.
मामाच्या गावाला लगेच जायचं असतं का?
हा आमचं पप्पा.
हा, मुक्काम राहायचं असतं.
राहायचंय की मग, मग आम्हालाच राहायचंय. सगळे आल्यात इकडं खाली. आता ते आलत इथं म्हणल्यात. आलं का? नाही ना?
कुठं आले?
नाही आले.
भारी वाटते इथं, किती छान हवा इथे.
गार हवा बघ, खेळतात पोरं.
मस्त पोरं खेळतात.
हम्म. मोकळं पटांगण एकदम मस्त.
मग काय त्यावेळेस संध्याकाळी आले होते सविता ताई तुम्ही ते.
हो हो हो.
संध्याकाळी काय थांबाय गावाला नाही काय नाही हाय का ना?
हम्म.
हा
वेदा बाय कर सगळ्याला. हाय करते, हाय
बाय बाय.
बाय बाय करायला तयारच असतो.
बाय का हाय. चला.
हा ग्रिल टाकायची ना ह्याला.
ही कपिलची रूम म्हणजे प्रीतीच्या भावाची.
दोन मास्टर बेडरूम आहे.
हा
हो तिन्ही नाही, दोन मास्टर आहेत आणि एक मधला तसंच आहे. ते तुमची वाली अशीच आहे नाही का?
इकडं गॅलरी, इकडं तुळस ठेवली का?
हा आमची अशीच ठेवली आहे. सगळीकडे फर्निचर केलंय.
हो, सगळीकडे.
हा
दगडी तिकडे पण मस्त वाटतं.
हा.
भारी वाटतंय, किती हवा येते, मस्त वाटतंय. मस्त नजारा बी भारी दिसतोय हो. खूप छान. आता इथलं काम झालं तर आणखीन छान दिसत.
हो.
आहे का ना? तिथं लग्न आहे का कोणाचं?
हा, लग्न आहे तिकडं यादव सरांच्या मुलाचं.
होय.
इकडं वालचंदनगरलाच आहे. अच्छा, मला वाटलं यादव सर. नाही नाही, त्यांचे एका मुलाचं झालंय. हा,
त्यांच्या एका मुलाचं झालंय.
अजयचं झालं असेल, सुजयचं राहिलं असेल. एक राहिलंय.